क्रमांक एकवीसमधून सर्वसाधारण महिला या या वर्गासाठी उमेदवारासाठी अर्ज भरलेला आहे माझा शिक्षण हे एम एस सी बी एड झालेला अजून सध्या शिक्षिका म्हणून कार्यरत आहे माझा मला राजकारणात आवड निर्माण झाली कारण माझे सासरे हे गेल्या चाळीस वर्षांपासून काँग्रेसच्या पक्षामध्ये कार्यरत आहे कि तेका म्हणजे माझे सासरे आहे काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ आहेत आता तसं त्याचं वातावरण माझं सासऱ्यांचं कार्य आहे तसे नाही काँग्रेस पक्षाशी ते एकनिष्ठ आहेत त्यांना कोणतरी पाहण्याविषयी ते नेहमी वारंवार त्यांचे प्रश्न जाणून जाणताय आमच्या गल्लीत वगैरे काही समस्या अडचणी असतील ते नगरसेवकाकडे सोडून मला सासऱ्यांकडे येतात काही पण त्यांचे प्रश्न वगैरे असतील मी ते पाहिलेलं आहे माझं लग्न झालं तसं अडते दहा वर्षांपासून त्यांचा वारसा आणि पुढे चालू इच्छिते त्यासाठी मी आहे आता उमेदवारीसाठी अर्ज हा आहे धन्यवाद